सरकारला 5 डिसेंबरला एक वर्ष पूर्ण झाले. निवडणुकीत यश मिळवून Devendra Fadnavis यांनी 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. गेल्या वर्षभरात सरकारने मोठे निर्णय घेतले, तसेच त्यांना महापूर सारख्या नैसर्गिक आपत्तींचाही सामना करावा लागला. या एका वर्षाच्या कामाचा लेखाजोखा मांडण्यासाठी सी वोटरने एक विशेष सर्व्हे केलाय. या सर्व्हेतून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नेमके काय, राज्यासमोरील सर्वात धगधगता प्रश्न कोणता आणि या कामासाठी जनतेने सरकारला किती गुण दिलेत हे समोर आलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न की बेरोजगारी, कोणता मुद्दा महाराष्ट्रासाठी सर्वात महत्त्वाचा आहे आणि विकास कामांसाठी सरकारला सरासरी गुण मिळाले की उत्तम? चला पाहूया या सर्वेतील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सविस्तर निष्कर्ष. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. सरकारला सत्तेत येऊन एक वर्ष पूर्ण झाले. या एका वर्षाच्या काळात सरकारने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जे जनतेच्या हिताचे होते. मात्र त्याचबरोबर सरकारला नैसर्गिक आपत्ती, महापूर सारख्या मोठ्या संकटांचाही सामना करावा लागला. सरकारच्या या कामगिरीचा आणि राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अंदाज घेण्यासाठी सी वोटर्सने जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घेणारा हा सर्व्हे केला आहे. या सर्वेत नागरिकांना विविध राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवर त्यांची मते व्यक्त करण्याची संधी मिळाली. या सर्वेतून महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारे आणि आगामी काळात सरकारला कोणत्या प्रश्नांवर अधिक लक्ष द्यावे लागेल हे स्पष्ट करणारे निष्कर्ष समोर आलेत. यातील सर्वात महत्त्वाचे दोन प्रश्न होते, राज्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता आणि सरकारच्या विकास कामांसाठी किती गुण. राज्यासमोरील सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता यावर राज्यातील जनतेने स्पष्टपणे आपली मते नोंदवली आहेत आणि दोन मुद्दे सर्वात मोठे आव्हान म्हणून समोर आलेत. पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न. 31.9% लोकांनी शेतकऱ्यांचे प्रश्न हा महाराष्ट्रासमोरील सर्वात मोठा आणि धगधगता प्रश्न असल्याचे व्यक्त केले. शेतकरी कर्जमाफी, पीक विमा आणि शेतमालाला योग्य भाव यासारखे मुद्दे आजही ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी मोठे आव्हान आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न. 30.2% लोकांनी बेरोजगारी हा सर्वात मोठा मुद्दा असल्याचे म्हटलंय. याचा अर्थ राज्यातील 60% अधिक जनतेला शेती आणि नोकरी हे सर्वात महत्त्वाचे प्रश्न वाटतात. इतर महत्त्वाचे मुद्दे आणि त्यांचे प्रमाण पाहिले तर भ्रष्टाचार 7.7% लोकांनी भ्रष्टाचार हा मोठा मुद्दा असल्याचे सांगितले. कायदा आणि महिला सुरक्षा 6.8% लोकांनी हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा असल्याचं म्हटलंय. तसेच महागाई 4.8% लोकांना महागाई हा महत्त्वाचा प्रश्न वाटतो. वीज, पाणी, रस्ते 10.5% लोकांनी या मूलभूत सुविधांना महत्त्वाचं मानलंय. या आकडेवारीवरून स्पष्ट होते की राज्याच्या अर्थव्यवस्थेचे मूळ प्रश्न म्हणजे शेतकरी आणि रोजगारी.
हे सरकारच्या कार्यसूचीवर अग्रस्थानी असणं आवश्यक आहे. सी वोटर्सने आपल्या सर्व्हेमध्ये नागरिकांना तुमच्या भागातील विकास कामांबद्दल सरकारला गुण देण्यास सांगितले होते. यावर जनतेने सरकारला मिश्र प्रतिसाद दिल्याचे स्पष्ट होते. जनतेने सरकारच्या कामाचे केलेले वर्गीकरण या आकडेवारीचे विश्लेषण केले तर जवळपास 32% लोकांनी सरकारची कामगिरी चांगली मानली आहे, तर 28.5% लोकांनी ती वाईट ठरवली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळपास 29% लोकांनी सरकारची कामगिरी सरासरी असल्याचं म्हटलंय. म्हणजेच बहुसंख्य लोकांनी म्हणजे जवळपास 60% लोकांनी एकतर सरासरी किंवा चांगली कामगिरी म्हणून सरकारला मत दिलंय. मात्र वाईट कामगिरीची टक्केवारी ही जवळपास 28.5% असल्याने सरकारला अजून बराच पल्ला गाठायचा आहे हे स्पष्ट होते. सी वोटरच्या या सर्वेतून राज्याच्या जनतेची स्पष्ट प्राथमिकता समोर आली आहे. सरकारला एक वर्ष पूर्ण झाले असताना जनता आजही शेतकरी आणि बेरोजगारी या दोन धगधगत्या प्रश्नांवर त्वरित आणि प्रभावी उपाययोजनांची अपेक्षा करते. विकास कामांच्या मुद्द्यांवर जनतेने सरकारला दिलासा दिला असला तरी कामगिरीची सुधारणा करण्याची मागणी या आकडेवारीतून स्पष्ट दिसून येते. महाराष्ट्रातील जनतेने विकास कामांसाठी सरकारला दिलेली सरासरी गुण पाहता आगामी वर्षात सरकारला शेतकरी आणि बेरोजगारी या दोन सर्वात मोठ्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून उत्तम गुण मिळवण्यासाठी नेमके कोणते मोठे धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि bolmh YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.